दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शिवसेनेच्या उपनेत्या तथा महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या राज्य अध्यक्षा शुभांगीताई पाटील यांनी शिक्षकांच्या विविध प्रश्नांसाठी पुणे आयुक्त कार्यालय येथे भेट देत शिक्षकांचे असंख्य प्रलंबित कामे मार्गी लावलीत. यावेळी माध्यमिक विभागाचे शिक्षण संचालक सूर्यवंशी साहेब तसेच सत्तार साहेब, गोसावी साहेब व सर्व विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन शिक्षकांचे जिव्हाळ्याचे व प्रमुख प्रश्न या बैठकीत मांडण्यात आलेत. यावेळी राज्याध्यक्ष शुभांगीताई पाटील यांनी स्वतः दिवसभर आयुक्त कार्यालयात बसून वैयक्तिक स्तरावर देखील विभागातून आलेल्या असंख्य शिक्षकांची वैयक्तिक कामे मार्गी लावलीत व त्यानंतर पुणे शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे स्वतः जाऊन सहसंचालक श्रीमती ज्योती सोलंकी यांची भेट घेत त्या ठिकाणी शालार्थ आय डीच्या मान्यतेच्या राहिलेल्या फाईल तात्काळ पूर्ण करून संचालक स्तरावर पाठवण्याची कार्यवाही केली. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शुभांगीताई पाटील यांच्यासह महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनचे अविनाश घोरपडे सर तसेच शिक्षक सेनेचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अंबादास शिंदे सर यांच्यासह महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनचे व शिक्षक सेनेचे पदाधिकारी व बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते.